मी आता आले जेटीवर, माहिती आहे, म्हणजे आले मासे नाही. पहिला कसा व्हायचं माहिती आहे, आमच्या गावात ना मोठे मोठे लॉन्चे यायचे, मासे विकू यायचे आणि सकाळ सकाळ ना बोंबटायचे, अरे ताजे मासे आलेत रे. आणि मग आमच्या गावात समजायचा माहिती आहे, मग मासे नाही यायचे. आता सगळा दुर्मिळ झाला, आता कोण नाही येतो. आता आम्हाला जीटीवर यावं लागतं धक मारून, माहिती आहे. पण माझे मित्र आहे ना एक खेडेकर म्हणून, तो माका इकडे मासे येत आहे आणि म्हणून मासे नाही आले आहे. आता खयचे मासे घेताय ना ते बघाच मुद्दा, माहिती आहे. या आता कलियुग आलाय, कलियुग, घर अशी काय मिळणार नाही, म्हणून सगळ्यांनी सांगताय ह्यो व्यवसाय करा, दोन पैसे चांगले मिळतील. हॅलो,
हाँ, ये माकुल है.
हा माकुल, माकुल बघा मित्रांनो, माकुल द्यायला माकुल. हा, हे बांगडे बघा, बांगडा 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 फ्राय. आणि हे
ये ये भी बांगड़ा है, ये उष्टी है, उष्टी उष्टी.
बांगडा बांगडा, ओके. बघितलं, हे सगळे असे मासे दिलेले आहेत. ते आता थोडीशी आपण सुरुवात घेऊया, पण धन्यवाद हा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हाँ